इमळून गावच्या सरपंच सौ पुष्पा एकनाथ डामसे, विभाग प्रमुख महिला आघाडी निरगुडेगण यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होतोय. मी सरपंच ताईंना विनंती करतो की आपण लवकरच व्यासपीठावरती यायचंय. त्याचबरोबर सौ शकुंतलाताई ज्ञानेश्वर बांबळे, उपविभाग प्रमुख महिला आघाडी पाडळीगण. त्याचबरोबर या जुन्नर तालुक्याचं जे समन्वयक म्हणून काम करणार आहेत असे सन्माननीय अशोक तुळशीराम बोचरे यांचा सुद्धा सत्कार साहेबांच्या हस्ते व्हावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर निरगुडे गणाचे विभाग प्रमुख डॉक्टर संदीप हिरोजी डोळस यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय, त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्याचबरोबर विभाग प्रमुख पाडळीगण बबन तानाजी वाळकोळी यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय, तो सन्मान स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर आमच्या तांबेगावचे तरुण तडफदार युवा नेते उपविभाग प्रमुख निरगुडेगण सुशील सखाराम मडके यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय, तो सन्मान त्यांनी स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर सन्माननीय गोरक्ष दत्तू कौदरे उपविभाग प्रमुख निरगुडेगण यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय, तो सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर या आम्हाला सातत्याने मदत करतात असे सन्माननीय काशीनाथ साबळे उपविभाग प्रमुख पाडळीगण हा पाडळीगण यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय, तो सन्मान आपण स्वीकारायचा आहे. त्यानंतर श्री अशोक देवराम मुळे उपविभाग प्रमुख पाडळीगण यांचाही साहेबांच्या हस्ते सत्कार होतोय. अशोकला मी विनंती करतो की आपण सत्कार स्वीकारायचा आहे. त्यानंतर युवा सेनेचा उपतालुका प्रमुख सन्माननीय गणेश रामदास कोल्हार साहेब याच्या तीन चार पिढ्या शिवसेनेचे काम करताना गेलेले आहेत आणि आता सुद्धा समर्थपणे शिवसेनेचे काम करतोय, त्याचा सुद्धा या ठिकाणी सन्मान झाला पाहिजे. श्री जालिंदर नंदाराम साबळे विभाग प्रमुख युवा सेना पाडळीगण याचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय, तो सन्मान स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर कैलास तानाजी नवले विभाग प्रमुख युवा सेना निरगुडेगण यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय, तो सन्मान स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर सन्माननीय दिनेश रोहिदास आसवले उपविभाग प्रमुख युवा सेना निरगुडेगण यांचा देखील या ठिकाणी सत्कार होतोय. मी विनंती करतो की त्याच्यासोबत सोबतवाडीचे सन्माननीय उपसरपंच युवा सैनिक पवन आसवले प्रवीण आसवले यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचबरोबर बुचकेवाडीचे सन्माननीय सरपंच योगेश भाऊ बुचके यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. भाऊ, मी आपणास विनंती करतो की आपण सत्कार स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर या विभागामध्ये ज्यांनी सातत्याने शिवसेनेचं काम केलं असे आमच्या निरगुडे गावचे सन्माननीय रमेश भाऊ जेजूरकर, ज्येष्ठ ज्येष्ठ शिवसैनिक समन्वयक निरगुडे पाटळी गट यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय, त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्याचबरोबर जे सातत्याने आम्हाला मार्गदर्शन करतात असे श्री दशरथ मंडलिक, ज्येष्ठ शिवसैनिक आणि शाखा प्रमुख बेलसर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय, तो सन्मान कर स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर श्री दिलीप विठ्ठल तळपे, ज्येष्ठ शिवसैनिक आणि शाखा प्रमुख गंगाळदरे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचबरोबर श्री दशरथ शेठ नाथाई सत्कार साहेबांना विनंती करतो की आपण तो सत्कार स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर खैरे खटकाळ्याचे सन्माननीय सरपंच बाळू आप्पा केदारी यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचबरोबर युवा सेनेचे युवा सेनेचे तालुका प्रमुख आणि जे सातत्याने शरद दादा असतील, शिवाजी दादा असतील यांचं समर्थपणे काम पाहतात असे विकास भाऊ राऊत यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. त्यांचा सत्कार सुद्धा या ठिकाणी सन्माननीय शिंदे साहेब यांच्या हस्ते होतोय. अनेक मान्यवर खरं तर या निमित्ताने आलेले आहेत, सरपंच सुद्धा आलेले आहेत. मग गंगाधरे सरपंच असतील, हातमी सरपंच असेल, मी हिवऱ्यातर्फे मिनेर गावचे माजी उपसरपंच संभाजीराव जावळे यांना देखील मंचकावरती बोलवतो आणि साहेबांच्या हस्ते आपला सत्कार स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.